आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील वेताळपेठ, गांधी कॅम्प व मोठे तळे येथील पवार गल्लीमध्ये दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी होऊन एक गंभीर जखमी तर तिघे किरकोळ जखमी झाले. यामध्ये पवार गल्लीमधील दोन रिक्षा, दोन दुचाकी व सायकलची जमावाकडून तोडफोड करण्यात आली आहे व महिलांना शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली आहे. या दहशतीमुळे शहरामध्ये खळबळ माजली आहे. टोळक्याने लाठी काट्या घेऊन वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली आहे. पोलिसांनी यातील एकाला ताब्यात घेतलंय. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरामध्ये पुन्हा टोळी युद्ध सुरू झालंय. शहरातील वेताळपेठ, गांधी कॅम्प व मोठे तळेवरील पवार गल्लीमध्ये दोन युवकांमध्ये काही दिवसांपासून वादावादीचा प्रकार झाला होता. हा वादावादीचा प्रकार काल हाणामारीत घडला. यातील वेताळपेठेतील राहणारा रोहन पारसे याच्यावर अज्ञातांनी हल्ला करून त्याच्यावर कोयत्याने वार केला होता. त्याच्या डोक्यामध्ये गंभीर इजा झाली होती. त्याला त्याच्या मित्रांनी इंदिरा गांधी रुग्णालयात दाखल केले असता त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला सांगली येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. याची माहिती रोहन फारसे याच्या मित्रांना कळताच त्याच्या मित्रांनी मोठे तळे येथील पवार गल्लीमध्ये सुमारे चाळीस ते पन्नास जणांनी येऊन हेरवाडे यांच्या दरवाजासमोर लावलेल्या दोन रिक्षा, दोन टू व्हीलर सायकलची मोडतोड केली आहे. तसेच तिथे असणाऱ्या हेरवाडे यांची गाडी फोडत त्यांच्या शेजाऱ्यांनी अडवली असता त्यांच्या घरातील त्यांची आई, मुलगी, पत्नीला टोळक्यातील काही मुलांनी शिवीगाळ करत व धक्काबुक्की केली. त्यामुळे त्यांच्या दोन रिक्षा फोडण्यात आल्या. यावेळी इथे राहणारे शेजारी प्रमोद शिंदे, प्रकाश शिंदे यांनीही टोळक्यांना मारहाण केली. यातील महिलांना सुद्धा या टोळक्यांनी मारहाण केली आहे. रात्री बाराच्या सुमारास मोठे तळे येथील असणाऱ्या पवार गल्लीमध्ये दहशतीचं वातावरण टोळक्यांनी केलं होतं.
याची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलिसांनी येऊन पन्नास ते साठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. यामध्ये इंद्रसिंग गोसावी, जोसेफ तडाखे, आकाश तडाखे, आर्यन वाघमारे सर्व राहणार वेताळपेठ या सर्वांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. यातील रोहन पारसे याला पहिल्यांदा मारहाण केली होती. त्यानंतर त्याच्या मित्रांनी मोठे येथील पवार गल्लीमध्ये येऊन दहशत माजवून हेरवाडे परिवाराच्या गाड्या फोडण्यात आल्या आहेत. शहरामध्ये पुन्हा खून, मारामारी, टोळी युद्ध सुरू झाल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.